श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून शासनाकडे वीस कोटी रुपयांच्या कामांची फलटण नगर परिषदेच्या आपण मागणी केली होती. शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून ही आपण मागणी केली होती. त्या मागणीला शासनाकडून मंजुरी मिळाली. वीस कोटी कामांच्या कामांना मंजुरी मिळाली आणि त्यापैकी चौदा बारा
चौदा कोटी बारा
चौदा कोटी चौदा नाही बारा
बारा
बारा साधारणपणे बारा कोटींच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली. आणखीही राहिलेली जे आठ कोटीची कामं आहेत त्याही कामाला प्रशासकीय मान्यतेसाठी कलेक्टर साहेबांच्याकडे ते प्रस्तावित आहेत. त्यालाही लवकरच त्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळेल. आणि एकूण वीस का कोटींच्या कामांची ही कामं लवकरच त्याला मंजुरी मिळून ती कामं प्रत्यक्षामध्ये सुरू होतील. या बारा कोटीच्या कामाला जी मान्यता मिळाली त्यापैकी जी प्रमुख कामं आहेत त्यामध्ये मी काय सगळीच कामं सांगत नाहीत, पण प्रमुख कामं आहेत ते प्रामुख्याने गोळीबार मैदान येथे पाण्याची उंच टाकी बांधणे व अनुषंगिक कामं करणे सत्याहत्तर लाखाचे काम आहे. त्यानंतर बाराबाग येथे पाण्याची उंच टाकी बांधणे आणि त्यामध्ये अनुषंगिक कामं करणे हेही सत्याहत्तर लाखाचं काम आहे. दुसरं एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे सुधारित जलकेंद्र ते गिरवी नाका मेन रायझिंग पन्नास एच पी मोटर खरेदी करून बसवणे टप्पा एक, ते जवळजवळ एक कोटी सत्त्याण्णव लाखाचं काम आहे. त्यानंतर त्यामध्ये दुसरं सुधारित जलकेंद्र ते गिरवी नाका मेन रायझिंग पन्नास एच पी मोटरी मोटर खरेदी करून बसवणे भाग दोन ते अकरा लाखाचं बारा लाखाचं ते काम आहे. त्यानंतर ब्राह्मण गल्ली येथे डी पी शिफ्ट करणे हे अठरा लाखाचं काम आहे. आणि वेलणकर दत्त मंदिर ते नेहरू चौक ते कॉलेज रोड दत्त मंदिर रस्ता करणे हे साधारणपणे पंचेचाळीस लाखाचं काम आहे. अशी चार कोटी सव्वीस लाखाची प्रमुख काम आहेत. आणि त्यानंतर दुसरं जो आहे त्यामध्ये जवळजवळ ते सात कोटीची सात कोटी एक्केचाळीस लाख मला वाटते, हां सात कोटी एक्केचाळीस लाखाची ती काम आहेत. आणि त्यामध्ये जवळजवळ तेहतीस काम आहेत. आता त्यातली कामं काय तर सगळीच प्रमुख कामं
कसं आहे ते प्रज्ञानाचं
हां प्रज्ञा आहे, पण ती त्यातली काही प्रमुख कामं मोठी कामं सांगतो. त्यामध्ये साधारणपणे पेठ महतपुरा ते शंभूराज कदम घर ते करणे घरापर्यंत रस्ता कॉन्क्रीट करणे हे जे एक्क्याण्णव लाखाचं काम आहे ते. त्यानंतर आता छोटी छोटी कामं सांगत नाही, त्यामध्ये आणखी एक हे एक काम आहे. पद्मावती अंतर्गत रस्ते खडीकरण डांबरीकरण करणे ते एक कोटी पंधरा लाखाचं काम आहे. प्रभाग क्रमांक सहा येथे शनीनगर बाणगंगा नवी संरक्षण भिंत बांधणे ते एक कोटी अठ्ठावीस लाखाचं काम आहे. त्यानंतर म्हणजे छोटी नंतर काम
बोरी मस्जिदचे एक पंचवीस लाखाचं आहे. सात नंबर आहे, सात नंबर
हे काय साईबाबा मंदिर स्वागत कमान रोड ते बर्गी गॅरेज रस्ता करणे म्हणजे ते एक पंचवीस लाखाचं काम आहे. त्यानंतर
बोरी मस्जिद
नंबर एक
सात नंबर, सात सात नंबर
हा सात नंबर आहे. प्रभाग क्रमांक बारा येथे बोहरी मस्जिद ते मुक्ती अंगण अपार्टमेंट ते एल व्ही कदम घरापर्यंत चार इंची पाण्याची वितरण नलिका बसवणे ते जवळजवळ पंचवीस लाखाचं काम आहे. आणि बाकीची तर मग छोटी मोठी काम आहेत. अशी एकूण बारा कोटीच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. राहिलेल्या आठ कोटीच्या कामाला लवकर प्रशासकीय मान्यता मिळेल. आणि या वीस कोटीशिवाय आणखीही पुन्हा येत्या लवकरच येत्या याच्या आत ही शक्यता आहे अजून तीस कोटी आपल्या फलटण नगरपालिकेचे मिळणार आहेत. त्यामुळे मी आणि ते तीस कोटीच्या आणखी आपल्याला काही प्रमुख आपल्या कामात घ्यायचे आहेत जेणेकरून फलटणच्या एक नगरपालिकेमध्ये एक वैभवाची भर पडेल अशा प्रकारची काही काम आपण त्यात होऊ घातलीत, अशी कामं आपण त्यात घेणार आहोत. आणि प्रामुख्याने मूलभूत सुविधा देण्यामध्ये काही ज्या राहिली होती, त्रुटी राहिल्या होत्या तर त्या संदर्भात ती कामं आपण घेतोय. आणि एकूण तीस कोटीची कामं त्याला ते लवकरच त्याचे पैसे मंजूर होतील. असे एकूण पन्नास कोटी साधारणपणे जवळजवळ आपल्याला येत्या थोड्या दिवसामध्ये आपल्याला ते पन्नास कोटी शासनाने आपल्याला म्हणजे वीस कोटी दिलेत आणि अजून तीस कोटी मिळणार आहेत. तर मी यासाठी मनापासून मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि आपले नेते विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय श्री रामराजे नाईक निंबाळकर साहेब या सर्वांचं मनापासून फलटण तालुक्याच्या तालुक्यातल्या जनतेच्या वतीने, शहरातील नागरिकांच्या वतीने मी मनापासून त्या सर्वांचं आभार मानतो.
ठीक
बोला.
ह्याच्या व्यतिरिक्त आपण महाराज साहेबांचा पुतळा ते
नाही,
ते बादशाही मस्जिद पर्यंत, म्हणजे महाराज साहेबांचा पुतळा महाराज साहेबांचा पुतळा ते महात्मा फुले चौकीचं चौक सुशोभीकरण ते बादशाही मस्जिद पर्यंत आपण हा संपूर्ण रस्ता हा थोडासा सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण घेतलाय. त्याला एक कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी उपलब्ध झालाय, ते कामही मंजूर झाले. आणि एक थोडंसं फलटणच्या परंपरेला अनुसरून तो रस्त्याचं काम करायचं आणि त्याच्या बाजूचं सुशोभीकरण करायचं असा एक त्या ठिकाणी विषय आहे.
त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी पुतळा आहे त्याचं सुद्धा त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी निधी टाकला. आणि त्याच्याबरोबर शिवाजी महाराज चौक ते नाना पाटील पुतळा चौक, क्रांतीवीर नाना पाटील पुतळा चौक या ह्यापर्यंत सुद्धा हा पूर्ण आपण रस्ता जो फलटणचा म्हणजे प्रमुख भाग आहे, फलटणमध्ये आल्या आल्या जो भाग आपल्याला पाहायला मिळतो तो सुद्धा आपण घेतोय. आणि त्याच्याच बरोबर कॅनॉलची जी पट्टी आहे ते फलटणला आल्यानंतर ती विकसित करण्याच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी आमदार साहेब म्हणाले त्याप्रमाणे मिळणाऱ्या निधीमधून त्याच्यावर सुद्धा खर्च टाकण्यात येणार.
पण माढ्याला माढा लोकसभेच्या दृष्टीने मुंबईमध्ये बैठक झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याबाबत आपण काय सांगणार?
आता फलटण विकासाच्या कामाच्या संदर्भात आपल्याला बोलूया. प्रश्नच विचारला असेल तर बारा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन आमदार असल्यामुळे आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ मिळावा, अशा प्रकारची मागणी आहे, आग्रहाची मागणी आहे.
शरद पवार गटाच्या माध्यमातून तुम्हाला तिकीट मिळू शकतं अशी चर्चा आहे.
आपण आता एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाबरोबर आपण पुढे गेलेलो आहोत.
जागा नाही सुटली राष्ट्रवादीला तर काय करणार?
ते सर, एक निर्णय घेतलाय, निर्णय बरोबर पुढे गेलेलो आहोत. आज आपण अजितदादांना आपला नेता मानलेला आहे. म्हणजे नेते ज्याप्रमाणे पुढील दिशा ठरवतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर
भाजपच्या तिकिटावर जर लढा म्हटली तर लढू शकता.
शेवटी निर्णय हा एकदा आपण अजितदादांच्या बरोबर गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या पातळीवर जे निर्णय होतील ते निर्णय पूर्णपणे मान्य राहतील आणि त्या निर्णयाच्या बरोबरच आम्ही सर्वजण राहणार.
हो, काल कालच्या बैठकीमध्ये महाराज साहेब असं म्हणले की कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये, जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तिकीट नाही मिळालं तर.
ही वस्तुस्थिती आहे, तुम्हालाही त्याची चांगली माहिती आहे. त्यामुळं आता विषय होता आपला हा विकास कामाच्या संदर्भात होता. त्याच्या संदर्भात ज्यावेळेला बोलायचं त्यावेळेला नक्कीच बोललं जाईल, ज्यावेळेला निर्णय घ्यायचे असतील त्यावेळेला निर्णय घेतले जातील,
तुम्ही काय तीस कोटी मंजूर होणार आहे?
हा
तीस कोटी तीस कोटी मध्ये काम कोणते काम आम्ही केले
ते तुम्हाला यादी पाठवून जाईल.
नंतर यादी पाठवू. आता सध्या हा
आम्ही केले.
हो हो, आता जी निवेदन आम्ही काढणार दोन दिवसात ते आता तुम्हाला
नाही, आत्ता आत्ता पाठवणार, ती आत्ता
हा त्यात
देतो आम्ही.
येते आणि ती पाठवणार आहे त्याची यादी पाठवून देतो.
ते तुम्हाला
होय आमदार साहेब, अं, झालं.
बोला की.
मला तुम्ही सांगितलं की महात्मा फुले परिसर सुशोभीकरण करणार आहात.
हम्म.
ऑलरेडी असं कळतं की तिथं काही संघटनेने ते काम चालू केलं सुशोभीकरण.
त्यांनी त्यांचं चालू केलंय, परंतु आपण तो मोठा त्याला एक कोटी एक कोटी सहासष्ट लाख रुपये खर्च, त्यांना जर ते त्यांना त्यांच्या पद्धतीने करायचं असेल तर सोडून बाकीचं बाजूनी करून तो रस्ता आपण असा साधारण फलटणच्या परंपरेला, ऐतिहासिक परंपरा लक्षात घेऊन तो रस्ता आपण डेव्हलप करू.
त्यांचे ज्या काय भावना आहेत त्याचा त्या विचारात घेऊनच त्यांची मान्यता असेल तर, नाही तर तो रस्ता डेव्हलप, पूर्ण रस्ता असा डेव्हलप करण्याच्या दृष्टीने प्रस्ताव मंजूर झालेला आहे.
महायुती सरकार आल्यानंतर आमदार साहेब
हम्म.
आपण दोन तीन प्रेस घेतले, दोन तीन प्रेसमध्ये आलेले विविध फंडाच्या संदर्भात आपण माहिती घेतली.
हम्म.
शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे साधारण दोनशे पंचावन्न कोटी असं काहीतरी आकडा असावा पहिल्यापासून, युती सरकार महायुती सरकार आले तर प्रत्यक्ष कामं सुरू आहेत का?
हम्म. हम्म.
प्रत्यक्ष कामं कधी सुरू होणार?
यातली काही कामं सुरू आहेत. आता टेंडर प्रोसेस वगैरे त्याला वर्क ऑर्डर देणे या याचा प्रोसेस चालू आहे. ती झाली की लवकरच कामं सुरू होतील. म्हणजे आता आचारसंहिता लागण्यापूर्वी बऱ्यापैकी कामं सुरू होतील.
इलेक्शन तर जवळ आलेलं आहे,
हो, पण त्याच्यात आता वर्क ऑर्डर काही मिळत आहेत ना, आधी प्रमा झाली, ह्याच्यावर आम्ही लवकर घ्यायचा प्रयत्न करणार आहे. मग बऱ्यापैकी कामं सुरू होतील आचारसंहिता लागण्यापूर्वी.
त्याची विधानसभा सोमवारीच
तुम्ही जी आकडा म्हणला तो संपूर्ण तालुक्यात आहे.
हम्म.
ग्रामीण ग्रामीण भागातली जी काही पीडब्ल्यूडी पीडब्ल्यूडी कडे काम होती त्याचे टेंडर निघून त्याच्या वर्क
तालुक्याला सांगितलं, दोन्ही तालुक सांगितलं
वर्क झाले,
ऑर्डर सुद्धा काहींचे झाल्या, त्या कामालाही सुरुवात झाली.
जिल्हा परिषद झाली.
पंचवीस पंधरा जी काही पूर्वी अडकली होती आणि महायुतीत गेल्यामुळे ती पुन्हा मंजूर झाली, तितकी कामं चालू झाली.
हम्म. त्याच्या वर्क ऑर्डर झाल्या.
त्याच्यावर एक स्टेप असलेला उपक्रम संविधान भवन,
कशावर?
संविधान ते
संविधान भवन जी संकल्पना होती आघाडी सरकारची, महायुती तो स्टे दिला होता.
हा, ती योजना स्टे नाही बसला, योजना ती त्या योजना बंद आहे.
स्टे दिल्यानंतर अजून बंदीच आहे.
आता मागच्या अधिवेशनात मागणी केली होती, आता आता सध्या आता लगेच तर काय होऊ शकत नाही.
हा
आता पुढच्या ज्यावेळेस
आपण ते गुणवऱ्याला सुचवलं होतं.
हम्म आता इलेक्शन हा
गुणवऱ्याला जागेची अडचण येते, ते आता जरा जागेची अडचण सोडवा.
आता इलेक्शन झाल्यानंतर आम्ही जे अधिवेशन पुढचं होईल त्यात आम्ही त्यात आम्ही मागणी करू.
पंचवीस बावीस गाव आहे
प्रामुख्याने गुणवऱ्याचं आपण आधी घेतलं, कारण गाव मोठं आहे,
आणि ती संकल्पना फार मोठी आहे.
हम्म
गाव मोठं आहे म्हणून आपण गुणवऱ्यात पहिलं घेतलं होतं.
तिथे लोकसंख्या जास्त आहे, लोकसंख्या
पण तिथं जागे तुम्ही आता उपसरपंच जागेची तिथला प्रॉब्लेम जरा सोडवा.
लोकसंख्येनुसार तोच निधी
आपण काही करून चांगलं करू ते गुणवऱ्यात,
हम्म
नाही, तिथं आवश्यक आहे. आणि काही जमिनी आहे ना तिथं,
नाही मोठं आणि चांगलं करू. फलटण फलटणला त्या त्याच्या पद्धतीचं करू.
त्याच्यामध्ये मोठी या संकल्पनेमध्ये फार हे भयंकर सुविधा आणि सोयी आहे.
हम्म
आणि लोकसंख्येच्या प्रमाणात.
तुम्ही जा जागेचं थोडंसं करून घ्या. तिथं जागेची अडचण येते आणि मग कामं दिलेली होऊ शकत नाही. आता तुम्ही त्यातून आपण एक मुंजवडीला एक करतोय, ते नाही करत, पण ते संविधान भवन नाही, ते वेगळं आहे.
मंजुरी नाही, ते वेगळी नाही ते हो.
पण मुंजवडीला एक करतोय आणि एक.